Good morning, friends. Today's activity is the use of interjections in sentences. Oh, alas, oh my goodness, hurrah, bravo, congratulations, oh no, excellent, well done, great. So these are the examples of some interjections. तर त्यांचा अर्थ आपण शिकून घेऊया. बघा, आपण इंटरजेक्शन्स कशासाठी वापरत असतो? आपल्या उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी. ठीक आहे. तर ओ, ओ कधी वापरतो आपण? एखादं सरप्राईज आहे की नाही? Oh, what a surprise, म्हणजे आपलं आश्चर्य जर असेल तर "Oh, what a big snake." नंतर अलास, दुसरं आहे अलास, दुःख व्यक्त करण्यासाठी. "Alas, he is no more." म्हणजे अरे रे रे रे, तो आता हयात नाही, नाही का, तो मेला. माय गुडनेस हे सुद्धा सरप्राईजसाठीच असतं. "My goodness, you have grown." अरे बाबा, तू तर मोठा झालास आता असं. ठीक आहे. नंतर आता हुर्रे किंवा हुर्रा हे एक्साइटमेंटमध्ये एखादा आनंद व्यक्त करण्यासाठी. "Hurrah, we won the match." म्हणजे आपण म्हणतो ना, हे आम्ही मॅच जिंकलो. नंतर आता ब्रॅवो हे सुद्धा एखादं ॲप्रुव्हल देण्यासाठी. एखाद्याने चांगलं काम केलं असेल ना, तर हां, "Yes, you deserve it, bravo, first rank is yours only." म्हणजे हां, पहिला नंबर तुझाच होता, येस. नंतर कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन करण्यासाठी. "Congratulations, you did it. Yes, you did it." आपण म्हणतो की नाही, हां, तू करून दाखवलंस असं. ओ नो, एखादी वाईट गोष्ट घडल्यास किंवा एखादी गोष्ट विसरल्या असल्यास आपण "Oh no, I forgot my bike's key." अरे. नंतर एक्सिलेंट, हे खाली हे जे तीन दिलेले आहेत ना, एक्सिलेंट, वेल डन, ग्रेट, हे सर्व शाबासकी देण्यासाठी, कौतुक करण्यासाठी असतात. एखाद्याने चांगलं काम केलं ना, तर कौतुकाची थाप देण्यासाठी हे वर्ड वापरतात, म्हणजे इंटरजेक्शन्स आहेत ते. Excellent, well done, great. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे की त्याच्यावर आधारित तुम्हाला डायलॉग्स लिहायचे आहेत. तर मी ॲक्च्युली लिहिलेले होते. तर उदाहरणादाखल तुम्ही तुमचे डायलॉग अशा प्रकारे लिहू शकता. बघा. There are two persons, Vihaan आणि प्रथमेश मित्र आहेत. What Vihaan is saying? "Here is your cake, happy birthday, dear." हे घे, हा आहे तुझा केक, हॅपी बर्थडे. तर प्रथमेश काय म्हणेल? सरप्राईज आहे ना, तर कोणतं वापरेल तो? "Oh, what a big surprise." ठीक आहे. नंतर दुसरं कन्व्हर्सेशन आहे अलाससाठी, म्हणजे दुःख, एखादी दुःख, हा याने एखादी दुःखद बातमी दिली. Vihaan, what Vihaan is saying? "Raju's father passed away due to Covid." अरे, त्या कोरोनामुळं तर राजूचे वडील वारले. तर Prathamesh said, "Oh, alas, so sad, life is too short." ठीक आहे. चलो विहान, पुढचं वाक्य आहे, माय गुडनेससाठी. पुढचं वाक्य आहे my goodness. Vihaan said, "I tried jeans today, see." तो म्हणेल, बघ ना, मी आज जीन्स ट्राय केली. तर प्रथमेश काय म्हणेल? "Jeans? My goodness, you have grown." अरे बाबा, तू आता मोठा झालास. नंतर विहान दुसरं वाक्य, नेक्स्ट सेंटेन्स is excitement आहे बघा ही. "Hurrah, I got the new job." तो म्हणेल, आहे मला नवीन जॉब मिळाला. तर प्रथमेशची रिॲक्शन काय असेल? "Bravo, you deserved it." Yes, तुला मिळायलाच पाहिजे. You deserved it. नंतर तो अजून दुसराही रिप्लाय देऊ शकतो, "कॉंग्रॅच्युलेशन्स विहान." नंतर पुढचा आहे ओ नो. विहान म्हणेल, "Oh no, I forgot my bike's key." अरे, मी माझ्या बाईकची चावीच विसरलो. तर प्रथमेश काय म्हणेल मराठीत, आपल्या इंग्लिशमध्ये? "ओ शिट." ठीक आहे. Next is Vihaan, "Today I help one blind man to cross the road." तो काय म्हणेल प्रथमेशला? अरे, आज मी ना एका आंधळ्या माणसाला, ब्लाइंड मॅनला रोड क्रॉस करण्यासाठी मदत केली. ठीक आहे. तर प्रथमेशचं रिप्लाय काय असेल? अरे वा, well done, well done Vihaan, great किंवा ग्रेट पण म्हणेल. And the last conversation is between the Vihaan and teacher. Vihaan is saying to sir, "Sir, I have done my homework today." Sir, मी आज माझा होमवर्क केलेला आहे. तर टीचरांचा काय रिप्लाय असेल? "Well done, Vihaan. What about tables?" तर शिक्षक अजून विचारतायत, ठीक आहे, चांगलंच आहे, पण पाड्यांबद्दल काय? तर विहान म्हणेल, "Sir, I can say up to 20." मी 20पर्यंत म्हणू शकतो. तर सर अजून खुश होतील आणि काय म्हणतील? एक्सलेंट. म्हणजे अत्युच्च जर द्यायचं असेल, खूपच चांगलं, तर काय म्हणाल? Excellent. So thank you.